जसं तुम्ही बोललात, तुमच्या रिव्ह्यूवर बुक सेल्स हे अफेक्ट होतं, तर कुठली बुक असं होतं की नाही, जसं काही काही सिनेमे असतात नाही आवडले, तसं बुक आहे तुम्ही वाचलं नाही तुम्हाला, पण मग अशा वेळेला तुम्हाला प्रे तुमचे जे अ, बघणारे आहेत, अ, का वाचक, त्यांच्याशी तुम्हाला प्रामाणिक राहायचं आहे, पण लेखकाचाही आदर अ, करायचा आहे त्यांना पण, की त्यांचा रिस्पेक्ट कमी नाही झालं पाहिजे. मग हे कसं जमतं की how do you find that balance?
Okay, basically माझा जो रिव्ह्यू असतो ना, तो ऑनेस्ट रिव्ह्यू असतो.
Okay.
मी साधारण बारा तेरा पॉइंट्स माझ्या रिव्ह्यूमध्ये कव्हर करतो आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये माझ्या रिव्ह्यूमध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे असतातच असतात.
हं. ओके.
फक्त ते निगेटिव्ह दाखवताना कसं दाखवलं जातंय ह्याच्यावरती अवलंबून आहे. म्हणजे एक असतं क्रिटिसिझम आणि दुसरं असतं constructive criticism.
Criticism.
So I use the second option. Me Constructive criticism माझ्या रिव्ह्यूमध्ये वापरतो आणि authors are very happy with that.
Option. Okay.
म्हणजे माझ्याकडे ऑथर्सचे टेस्टिमोनियल्स आहेत. तुम्ही जर माझं फेसबुक पेज बघितलं, माझं इंडिव्हिज्युअल, ओके, मी रिव्ह्यूज टाकतो ते एका वेगळ्या पेजवरती टाकतो.
हं.
माझा फेसबुक प्रोफाईल तुम्ही बघितलं तर it's flooded with testimonials from authors on how they feel when they read my review.
हं.
And that is what makes me do this again and again, again and again, again and again.
Again and again, again and again, again and अ, ह्यांचे दोन्ही फेसबुक पेजचे लिंक्स तुम्हाला मिळतील आमच्या व्हिडिओमध्ये इकडे, तर तुम्ही प्लीज जाऊन ते रिव्ह्यूज चेक करू शकता. अ, दोन्ही पर्सनल पेज पण आहे आणि ज्याच्यावर तुम्ही रिव्ह्यू टाकता तेही एक आहे.
Yes, yes, yes.
Yes. आता जसं मराठी बुक्स पण रिव्ह्यू केले आहेत, हिंदी पण केले आहेत, इंग्लिश पण केले आहेत, तर तुम्हाला तुमचे जे वाचक आहेत काय फरक वाटतो language specific in terms in terms of how they receive your review or the ecosystem? कारण मराठी एक सेपरेट आहे, हिंदी सेपरेट आहे, इंग्लिश लँग्वेज म्हटलं की काही भरपूर गोष्टी वेगळ्या होतात. तर काय डिफरन्स तुम्हाला त्याच्यात दिसलाय?
ओके, वाचकांच्या दृष्टिकोनातनं मी उत्तर देतो आणि जी इकोसिस्टीम आहे त्याच्या अनुषंगाने पण बोलतो.
हं.
प्रत्येक भाषेसाठी त्याचा एक वाचक वर्ग फिक्स आहे.
हं.
शक्यतो मराठी वाचणारा जो वर्ग आहे तो इंग्लिश आणि हिंदीकडे जात नाही. ओके, इंग्लिश वाचणारा जो वर्ग आहे तो शक्यतो इतर भाषांकडे वळत नाही.
हं.
ओके, पण All the readers, okay, they come to me, not personally but to my social media handles, to find what is their next read. का? कारण इन डिटेलमध्ये त्या पुस्तकात त्यांना काय मिळणार आहे हे दिसतं. Okay, now coming to the ecosystem part.
हं.
Okay, तुम्ही जर माझी हजार दिवसाची लिस्ट बघितली तर त्याच्यामध्ये इंग्लिश जास्ती दिसेल तुम्हाला आणि त्या मानाने हिंदी आणि मराठी कमी आहे.
कमी आहे.
ओके, त्याचं मेजर रिझन हे आहे की मराठी लेखक, मराठी प्रकाशक हे असं काही गरजेचं असतं हे ते मान्यच करत नाहीयेत. की रिव्ह्यूचा इम्पॅक्ट सेल्सवरती किती होतो हे त्यांना समजूनच घ्यायचं नाहीये.
ओके.
ओके, आपण पिक्चरला जातो, त्याच्या आधी आपण काय करतो?
रिव्ह्यू बघतो, रेटिंग बघतो.
तो जो वाचक आहे तो वाचक पण हेच करतो. सो अनफॉर्च्युनेटली मराठीमध्ये ही जी इकोसिस्टीम आहे ही खूप वीक इकोसिस्टीम आहे.
हं.
इंग्लिश इव्हॉल्ड आहे. ओके, पब्लिशर्स खूप आहेत, लेखक खूप आहेत. इंग्लिशमध्ये एक्सपेरिमेंटेशन खूप मोठ्या प्रमाणात होत आहे, मराठीमध्ये हिंदीमध्ये त्या प्रमाणात होत नाहीये. आणि कुठेतरी पब्लिशर पण त्याला जबाबदार आहेत, कारण पब्लिशर सुद्धा एक्सपेरिमेंट करायला तयार नाहीयेत. जे इंग्लिशमध्ये होत आहेत अनफॉर्च्युनेटली इतर भाषांमध्ये ते फार मोठ्या प्रमाणात होत नाहीयेत.
पण अ, तुम्हाला वाटतं economics is one of the reason behind, की कारण इंग्लिशमध्ये लँग्वेज मोठी आहे, वाचणारे जास्त आहेत, त्यामुळे फायनान्शियली बघितलं तर एक स्कोप असतो एक एक्सपेरिमेंटेशनला. मराठीमध्ये तो कितपत आहे, नाही आहे, ज्यामुळे ते घाबरतात?
शंभर टक्के सगळीकडे स्कोप आहे. मला जो प्रॉब्लेम दिसतोय तो मानसिक, आर्थिकरित्या इंग्लिशमध्ये तसं बघायला गेलं तर पैसे सगळीकडेच लागणार आहेत.
नाही, आर्थिकरित्या मी विचारतोय. हां. हं.
प्रमोशन करायचं असेल पुस्तकाचं तर, मार्केटिंग करायचं असेल तर इंग्लिशमध्ये पण पैसे लागणार आहेत, मराठीमध्ये पण पैसे लागणार आहेत.
हं.
इंग्लिश प्रकाशक ते करतोय, इंग्लिश ऑथर ते करतोय, पण मराठीमध्ये हिंदीमध्ये तेवढं होत नाहीये. त्याचं कारण आहे इकॉनॉमिक्स, हा एक कारण आहेच, no doubt in that, but more than economics what I personally feel is the mindset की अरे रिव्ह्यूनी कुठं काय सेल होतो का? ही मानसिकता जोपर्यंत बदलत नाही मराठी प्रकाशक आणि हिंदी प्रकाशक टू अ सर्टन एक्सटेंट, तोपर्यंत परिस्थिती अवघड आहे.
हं. पण मग आता तुम्ही एवढे ह पुस्तकं केलेत, त्यांनी कुठेतरी कुठल्यातरी अ, प्रकाशकाला तो फरक दिसला असेलच की अरे हे पुस्तक समीर गुधाटे यांनी रिव्ह्यू केलं आणि ह्याच्या काही इन्क्वायरीज वाढल्या का, ह्याचं सेल काही वाढलं, तर काही असे तुमचे एक्सपिरियन्स असतीलच की नाही आलेत का कुठल्या लेखकांनी सांगितलं की अरे हां.
आलेले आहेत, आलेले आहेत, पण इंग्लिशमध्येच आहेत ते.
मराठीत.
मराठीमध्ये अहो मराठी प्रकाशक इंस्टाग्रामवरतीच नाही आहेत, तर मी इंस्टाग्रामवरती जे टाकतोय ते वाचणार कधी ते लोक?
हा तर माइंडसेटच आहे ना, आमचे ब्रांचेस नाही, आम्ही हे करणार नाही, पुढच्या पिढीला देण्याच्या आधी आम्ही विचार करणार.
तेच मी म्हणालो ना, ज्या गोष्टीची लाज वाटली पाहिजे त्याची आपण पाठी लावतोय. म्हणजे हे माझं प्रामाणिक मत आहे. हा, सो तो mindshift mind mind mindshift जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत त्रास होणार आहे.
shift. त्रास होणार आहे. पण म्हणजे एक अ, आपण पहिल्यांदा भेटलो होतो दिल्लीला, तिकडे अनेक प्रकाशक होते आणि बऱ्या मो-, अ, खूप कमी असे होते ज्यांचे खरोखर सोशल मीडिया हँडल्स होते.
बरोबर,
आणि आपण, अ, मला वाटतं आम्ही पण ॲज अ चॅनल त्यांना बोललो होतो की आज आम्ही तुमचे व्हिडिओ बनवतोय, तर तो प्लॅटफॉर्म हवा जिकडे आम्ही तुमच्याबरोबर कोलॅबरेट करू शकतो का प्रमोट करू शकतो. Let's hope की ते होईल आणि ते प्रकाशक ती पुढची पिढी असा विचार करेल की ते लोक या डिजिटल मीडियाचा फायदा घेतील पुस्तकं आणि याची मार्केटिंग करण्यासाठी.
सर्टनली.